शिवरायांचा जय जयकार साता समुद्रापार जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषाने अमेरिका दुमदुमली अमेरिकेतील न्यूयॉर्क शहर जय भवानी जय शिवाजीच्या घोषणाने दुमदुमून गेले सांगली जिल्ह्यातील कोकरूड तालुका शिराळा येथील डॉक्टर युनुस अत्तार यांच्यासह महाराष्ट्रातील तरुणांनी मोठ्या उत्साहात शिवजयंतीचा उत्सव साजरा केलाय स्वराज्य एंटरप्रायझेस छत्रपती फाउंडेशन भारतीय वाणिज्य दूतावास आणि अल्बानी ढोल तशा समूह यांनी संयुक्तपणे शिवजयंतीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि या कार्यक्रमाला महाराष्ट्रातील अनेक तरुण उपस्थित होते न्यूयॉर्क येथील स्वराज्य एंटरप्रायझेसचे सीईओ तसेच फाउंडर कोकरूड तालुका शिराळा येथील डॉक्टर युनुस अत्तार उत्सवप्रमुख स्वप्नील खेडेकर पुणे विनोद शिंदे औरंगाबाद सुरेश गायकवाड तडवळे शिराळा विजय मानकर यांनी या उत्सवास उत्स्फूर्त सहभाग घेतला यावेळी तबला संगीताचा सा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला शिवजयंती कार्यक्रमाला महाराष्ट्रातील तीनशे ते साडेतीनशे तरुणांसह न्यूयॉर्क न्यूजर्सी कनेक्ट टिकट पेन्सेल्वेनिया आणि मॅसेच्युटसेट्स या सभोवताच्या राज्यातून शिवभक्त हजर होते बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी